नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना ठाऊकच आहे की rahul dada patil बैलगाडी क्षेत्रातील दिलदार व्यक्तिमत्व यांच्या दावणीला बिनजोडचा बादशाह mathur, बाजी असे टॉपचे नंदी आहेत. मित्रांनो, आज rahul dada patil यांनी आणखी एका नंदीची खरेदी केली आहे, विक्रमी खरेदी केली आहे. मित्रांनो, समोर तुम्ही बघताय भैया चोरमले व देवा ड्रायव्हर माळशिरस यांच्याकडून आज rahul dada patil यांनी आदत किंग रॉबिन याची खरेदी केली आहे. मित्रांनो, नव्या पर्वाचा युवा शिलेदार म्हणून यापुढे रॉबिनची ओळख बैलगाडी क्षेत्रामध्ये होणार आणि mathurच्या पावलांवरच पाऊल ठेवून राहुलदादांचं नाव यापुढे रॉबिन करेल. मित्रांनो, आजच राहुलदादांनी रॉबिनची खरेदी केली आहे आणि रॉबिन यापुढे आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण या नावाने पळेल. मित्रांनो, जसं बिनजोडचा बादशाह mathur ज्याने अख्ख्या महाराष्ट्रभर आपलं आणि आपल्या मालकाचं नाव केलं आहे, तसेच mathurच्या पावलांवर पाऊल ठेवून रॉबिनसुद्धा भविष्यामध्ये राहुलदादांचं नाव नक्की करेल. आणि मित्रांनो, लवकरच आपल्याला रॉबिन मैदानात दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक अपडेट देतो की बिनजोडचा बेताब बादशाह mathur आता कधी मैदानात येणार. मित्रांनो, खूप व्हिडिओ येतात, परंतु एक तुम्हाला खरी आणि 100% अपडेट देतो की मित्रांनो, mathur आपल्याला 10 सप्टेंबरपर्यंत कोणत्याही मैदानात दिसणार नाही. mathur आरामात आहे, mathurची तब्येतसुद्धा खूप चांगली आहे, परंतु मित्रांनो, mathur 10 सप्टेंबरपर्यंत कोणत्याच मैदानात येणार नाही. मी स्वतः शुभमदा पाटील असतील त्यांच्याकडून अपडेट घेतली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.